नमस्कार, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त श्वेता. रोज अभ्यासाचा व्हिडिओ बघून बघून कंटाळलात का? मी पण कंटाळली, कळालं ते मला. आणि मला असं कळालं की तुम्हा सगळ्यांना उकडीचे मोदक खायला खूप आवडतात बाप्पांसारखे. त्यामुळे आज आपण सगळ्यांना मिळून बनवायचे का उकडीचे मोदक? चला तर मग आपण आपल्या बाप्पाचा प्रसाद बनवूया उकडीचे मोदक. आणि हो, तुम्हाला आवडले ना तर आईला आणि तुमच्या घरातल्या मोठ्यांना सांगायचं हं की हा मोदक नक्की आपण बनवूयात घरी. चला तर मग बघूयात आपण उकडीचे मोदक कसे बनवतात ते.
छानपैकी एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे, साजूक तूप. त्या तुपामध्ये पाव किलो गूळ टाकायचा आहे. गूळ पूर्ण वितळला की त्याच्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं म्हणजे एक पूर्ण मोठं नारळ घ्यायचं आहे. त्याचं छानपैकी त्या नारळाला छानपैकी खवायचं आहे आणि त्याचं जे तेवढं जेवढं खोबरं साधारण तीन वाट्या भरून खोबरं निघतं ते खोबरं त्या गुळामध्ये छान टाकायचं आणि मस्तपैकी ते मिक्स करायचं, चाळून घ्यायचं, खूप छान एकजीव करून घ्यायचं. पूर्ण सारण एकजीव केल्यानंतर म्हणजे गूळ आणि खोबऱ्याला एकजीव केल्यानंतर आता हळूहळू आपण आता पुढची सामग्री टाकूया त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण दहा ते पंधरा बारीक चिरलेले बदाम टाकायचे आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा भरून सुंठ पावडर टाकायची आहे. पुन्हा आता आपल्याला दहा ते पंधरा बारीक चिरलेले काजू टाकायचे आहेत. काजू टाकून काजू टाकून झाल्यानंतर शंभर ग्रॅम मनुके आपण टाकूया त्यात. एक छोटा चमचा आपण खसखस टाकूयात आणि त्यानंतर आपण एक मोठा चमचा वेलची पूड टाकूयात. आणि या सर्व वस्तूंना एकजीव करून झाल्यानंतर आपलं मोदकाचं सारण तयार आहे. सारण तर छानपैकी एकजीव झाल्यानंतर तयार तर झालंय. आता आपण मोदकाची पारी करायला घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी आणि अर्धा कप दूध ठेवायचं आहे आणि ते खूप उकळू द्यायचं आहे. ते उकळल्यानंतर आपल्याला तीन कप त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, आता ते तुमच्यावर आहे, तुम्ही आंबेमोहर, बासमती कोणतंही तुम्हाला आवडेल ते घेऊ शकतात. आता हा अंदाज कसा येतो, आपल्याला जेवढा ओल्या नारळाचा चव असतो ती तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्या अर्धा पाणी घ्यायचं आहे. ह्या सगळ्यांना एकजीव केल्यानंतर खूप छानपैकी असं घट्टसर पीठ हे मळून घ्यायचं आहे.
चला, आपलं पीठ मळून तयार आहे. मळताना खूप काळजी घ्या. आता छानपैकी छोटे छोटे गोळे करून आपण मोदक वळायला घेऊया. आम्ही इथे मशीनचा वापर करतोय, तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. आणि आता छानपैकी त्याला अशा कळ्या पाडायच्या आहे. दोन बोटांमध्ये घेऊन दाबून दाबून दाबून, हे बघा जसा काकी पाडतायत तशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. आणि सुंदर अशा कळ्या पाडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गच्च म्हणजे भरपूर असं सारण भरायचं आहे. अजिबात कंजूसी करायची नाही आहे. आणि आपला मोदक हा सगळीकडनं बंद करायचा आहे. वरण म्हणजे बंद करायचा आहे, त्याला सुंदर असा मोदकाचा आकार द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपला मस्त असा मोदक वळून तयार आहे. चला आता या मोदकाला आपण छान अशी वाफ देऊया, म्हणजे शिजवून घेऊया. शिजवण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते यूज करू शकता. आमच्याकडे मोदक पात्र आहे. आणि एक दहा मिनिटानंतर मोदकाला छान अशी वाफ येते. दहा मिनिटानंतर आपले मोदक हे तयार होतात. बघा सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. मस्त गरम गरम वाफ येते मोदकामधनं. चला आता बाप्पाला नैवेद्य देऊया. छान असा बाप्पाला आम्ही ॲक्च्युली एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवलेला होता, पण हा जवळून कॅप्चर करण्यासाठी एकच मोदक घेतलाय. बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मस्तपैकी आपल्याला खाण्यासाठी तुपाची धार त्यावर सोडायची. मस्तपैकी असा तो फोडायचा आणि पटकन खाऊन टाकायचा. फोडला आणि असा मस्त मटकन तो खाऊन टाकला. आणि चव म्हणजे अप्रतिम चव, खूप सुंदर झाली. आणि या पडद्यामागचं मेन शेफ आहे आमच्या सुषमा काकी. सुषमा काकी फार सुंदर मोदक बनवतात. आजचे हे सगळे मोदकही त्यांनीच बनवलेले आहेत. काकी मोदकांचे ऑर्डर्स घेतात. खूप खूप चविष्ट मोदक असतात त्यांचे. तुम्ही जर कोणी बोरिवलीपर्यंत राहत असाल, दादर ते बोरिवली, तर ते त्यांचे ऑर्डर्स दादर ते बोरिवली दरम्यान कोण कुठल्याही शहरात किंवा कुठल्याही ठिकाणी पोहोचवतात. तर जर तुम्हाला खरंच त्यांच्या हातचा हा मोठा मोदक खायचा असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नक्की देणार. Thank you so much आणि thank you Sushma काकी.